नमस्कार मित्रांनो, आरोग्य विभागातर्फे परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. HMPV या विषाणूबद्दलचं ते परिपत्रक आहे. अशी दक्षता घेण्यात यावी तर तुम्हाला घाबरायचं कारण नाही आहे. दक्षता तुम्हाला घ्यायची आहे आणि कोणती दक्षता घ्यायची आहे आणि काय लिहिलं आहे त्या परिपत्रकामध्ये, जेणेकरून तुम्हाला काहीही घाबरायची गरज नाही असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. तर नेमकं काय ते सर्व आपण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मी देवानंद गांधी स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर असेच अपडेटेड व्हिडिओ आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघू शकता मित्रांनो, हेच ते परिपत्रक आहे, महाराष्ट्र शासन आरोग्य सेवा संचालनालय पुणे. तर यांच्यातर्फे इथं तुम्ही तारीख बघू शकता खाली की 3/1/2025चं हे परिपत्रक आलेलं आहे. तर खाली बघा, प्रति उपसंचालक आरोग्य मंडळ सर्व, जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषद सर्व, जिल्हा शल्य चिकित्सक जिल्हा रुग्णालय सर्व. तर यांच्या प्रती हे परिपत्रक पाठवलेलं आहे. तर विषय काय बघा, HMPV या विषाणूच्या चीन देशामधील साथ रोग उद्रेकाबाबत. तर तुम्ही बघू शकता की चीन देशातील HMPV या विषाणूच्या साथ रोग उद्रेकाबाबतचं हे परिपत्रक आहे. विषय आहे, संदर्भ दिलेला आहे त्यांनी DGSS आणि संचलन SCDC Delhi यांचे निवेदन क्रमांक 3 जानेवारी 2025चा हे संदर्भ आहे. तर बघूया पुढे काय आहे. तर बघा, वरील संदर्भीय विषयानुसार सध्या चीनमध्ये HPMV उद्रेक झाल्याच्या बातम्या येत आहेत. मानवी मेटान्यूमोव्हायरस तीव्र श्वसन संसर्गाचे एक प्रमुख कारण आहे. हा विषाणू सर्वप्रथम नेदरलँडमध्ये 2001मध्ये आढळला. मानवी मेटान्यूमोव्हायरस हा एक सामान्य श्वसन विषाणू आहे, ज्यामुळे व श्वसन मार्गाच्या वरील भागातील संसर्गास सर्दीसारख्या कारणीभूत ठरते. हा एक हंगामी रोग आहे जो सामान्यतः RSV आणि फ्लूप्रमाणेच हिवाळा आणि उन्हाळ्याच्या सुरुवातीला उद्भवतो. या अनुषंगाने DBHS आणि संचालक NBDC Delhi यांनी दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी एक निवेदन प्रसिद्ध केले आहे. महाराष्ट्रात आतापर्यंत HMVचा एकही रुग्ण आढळलेला नाही आहे. तर हे 3/1/2025चं परिपत्रक आहे. त्यानंतर काही ठिकाणी आढळलेले आहेत हे रुग्ण, परंतु त्यामध्ये भीतीचं काही असं कारण नाही. पुढे ऐकूया काय आहे. तर सार्वजनिक आरोग्य विभागाचे राज्यातील श्वसनाच्या संसर्गाच्या आकडेवारीचे विश्लेषण केले आहे. वर्ष 2023च्या तुलनेत डिसेंबर 2024मध्ये कोणतीही वाढ झालेली नाही आहे. तथापि खबरदारीचा एक भाग म्हणून नागरिकांनी श्वसनाच्या संसर्गापासून बचाव करण्यासाठी काय करावे आणि काय करू नये या संदर्भातील सूचनांचे पालन करण्याचे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आले आहे. तर बघा, सर्व नागरिकांना काय करायचे आहे, जेव्हा आपल्याला खोकला किंवा शिंका येत असेल तेव्हा आपले तोंड किंवा नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरने झाका. साबण आणि पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझरने आपले हात वारंवार धुवा.
ताप, खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहा. भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक खा. संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे वायुवीजन म्हणजे की व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्या. हे करू नका. हस्तांदोलन, टिश्यू पेपर आणि रुमालाचा पुनर्वापर, आजारी लोकांशी जवळचा संपर्क, डोळे, नाक आणि तोंडाला वारंवार स्पर्श करणे हे टाळावे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषध घेणे टाळावे. चीनमधून आलेल्या नवीन विषाणू अहवालाबाबत चिंतेचे कारण नाही. याबाबत आवश्यक दक्षता घेण्यात येत असून नाहक भीतीचे वातावरण निर्माण करण्याची गरज नाही. तथापि या पार्श्वभूमीवर आपल्या कार्यक्षेत्रातील सर्वेक्षण अधिक गतिमान करून सर्दी, खोकला अर्थात ILI सारी रुग्णांचे नियमित सर्वेक्षण अहवाल सादर करण्यात यावे. तर हे बघा, डॉक्टर नितीन आंबाडेकर, संचालक आरोग्यसेवा पुणे यांचं हे परिपत्रक आहे आणि स्पष्ट सांगितलेलं आहे की भीतीचं काही कारण नाही आहे, भ्यायचं कारण नाही आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.